हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
ते अनुभव आले होते एक दोन तीन छोटे छोटे, ते शेअर करायचे होते. दादा पण लागले होते शेअर कर म्हणून.
हां, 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 हां. कुठून बोलताय ताई तुम्ही?
राजेंद्र दादा. मी मिरजेतून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय?
मिरजेतून. मी एकदाच मग केला अनुभव शेअर भावाचा.
हां, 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 हां.
उज्ज्वला चव्हाण नाव आहे माझं.
हां, हां. काय अनुभव आला ताई?
म्हणजे आता भावाचं तर मी सांगितलं, म्हणजे पहिला अनुभव शेअर केला होता, जरा सेवा दिलेली.
हां, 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 हां.
ते आता मुंबई पोलीसमध्ये भरती झाला, ड्युटी पण चालू झाली त्याची.
वाह, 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 वाह! बघा. काय सेवा दिली होती?
आता 6 महिने झालं जॉईन झाला तो.
काय सेवा दिली होती?
दादांनी नारळाची सेवा दिलती.
म्हणजे काय करायचं नारळ?
त्यांनी शनिवारी नारळाला ते देवापुढं ठेवून केसरी धागा गुंडाळून हे करायला सांगितलं होतं, मारुती स्तोत्र आणि 5 वेळा तारक मंत्र म्हणून ते उदी म्हणजे सोबत ठेवायची, पाण्यातून प्यायची असं सांगितलं होतं त्याला.
हां. हं, हं, हं. बरं, बरं. हां, हां.
मग त्यांनी त्या दादांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे केलं.
हां, हां, हां.
मग नंतर नंतर तो कसं म्हणजे स्वामी सेवेतच म्हणजे स्वामी सेवेची आवडच निर्माण झाली त्याला.
अरे वाह! बघा.
म्हणजे आता आमच्या तासगावमध्ये तिथं मठ आहे ना, मठात जायचा, रात्रीचं ते पारायण सोहळा चालू होतो ना ते स्वामींच्या प्रगट दिनाचा,
हो, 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 हो.
त्यात तो रात्रीचं जायचा. दिवसा म्हणजे अभ्यासामुळे ते जायचं व्हायचं नाही, रात्रीचं जाऊन आपलं पारायण करायचा. ते विणा घेतात ना,
हो, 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 हो.
ते विणा पण रात्रभर घ्यायचा. त्यात नंतर नंतर तो म्हणजे सगळ्या ह्याच्यात तो बसत होता, फक्त रनिंगमध्येच त्याला हे व्हायचं, रनिंगमधनंच बाहेर निघायचा.
अरे बापरे! हां. हां, हां, हां.
मग ते दादांनी सेवा दिल्यावर तो लगेच एक 5-6 महिन्यातलं लागलंच, तो जॉबलाच लागला.
अरे वाह! बघा.
मग आता माझं आता 2 ते 4 महिन्याच्या पाठीमागचा अनुभव आहे. मिस्टरांना अचानक पाय दुखायला लागला, म्हणजे घोट्यापासून खाली,
हां. अरे बापरे! हां.
घोट्यापासून खाली एकदम असं विंचू चावलं जसं कळा चालू होतात ना, तसं कळा चालू व्हायला लागल्या.
अगो बाई! हां, हां.
मग नक्की एक हाडांच्या डॉक्टराकडे गेलो तर त्यांनी सांगितलं मणक्यात फट पडले, त्यामुळे ते पाय दुखतोय.
हां, हां, हां.
मग त्या गोळ्या दिल्या त्यांनी, त्या गोळ्यांना काही फरक पडेना म्हणून नंतर सांगलीला गेलो.
हां.
सांगलीच्या मोठ्या आपल्या ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी सांगितलं रक्ताची गुठळी झाल्या पायात.
हां. अरे बापरे! हां.
रक्ताची गुठळी झाल्या आणि ते म्हणजे हे करायला लागते म्हणले, जर नाही जर आपल्या सलाईन इंजेक्शन जर नाही विझरली तर डायरेक्ट ऑपरेशन करायला लागते.
हं, हं.
मग त्यांनी तिथं 5-6 दिवस ठेवून घेतलं.
बापरे! हां.
त्यांनी 5-6 दिवस ठेवून घेतल्यानंतर त्यांनी ती डॉपलर सोनोग्राफी म्हणून असते ती केली.
हां, हां, हां.
ती केली तर त्यात सांगितलं अजून ती काही गाठ विगरली नाही आणि तुम्ही स्पेशालिस्टला दाखवा.
अरे बापरे! हां, हां, हां.
म्हणजे बारीक नसांचे डॉक्टर असतात ना, ना त्यांना दाखवा म्हणून आम्हाला भारती हॉस्पिटलला पाठवलं मिरजेला.
हो, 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 हो. बरं. हां.
मग तिथं गेलं तर तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं केस पुढं गेल्या, क्रिटिकल झाल्या आणि उद्या लगेच पाय काढायलाच लागतोय घोट्यात, म्हणजे घोट्यापासून खाली.
बापरे!
मग पाय काढायलाच लागतोय म्हणले. मग मी दादांना फोन केला. मी दादा असं असं म्हणायला लागलेत, म्हटलं मी काय करू. म्हणजे आधी पण मी बोलत होते दादांच्या बरोबर.
हां, हां, हां.
मला दादांनी फक्त सांगितलं होतं तारक मंत्राची उदी तुझ्याजवळ असेल किंवा घरी कोण करत असेल तर त्यांच्याकडनं उदी घे आणि पायाला लाव.
हां, हां. हां, हां, हां. बरोबर.
मग घरात पटतच नाही ना घरात कोणाला.
<laughs> विश्वास नाही त्यांचा.
मी आणि माझे जाऊबाई दोघीच सेवा करतोय.
हां.
मग तिला म्हटलं माझी पहिली साठवलेली उदी आहे ती, म्हटलं दे पुढे हळूच कोणाला न सांगता बांधून दे म्हटलं.
हां, हां, हां.
मग गोमूत्र काही नाही मिळालं.
बरं. हां.
मग ती वाळलीच उदी मी पायाला लावायची. त्यांनी झोपले रात्रीचं की पाय चोळायला बसायला लागायचं ना रात्रभर, मग त्या वेळात मी ती पायाला लावायची.
हां, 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 हां. बापरे! हां.
मग परत तिथनं त्या डॉक्टरने तसं सांगितलं. दादांना म्हटलं दादा असं असं सांगायला लागलेत काय करू. दादा म्हटलं तू घाबरू नकोस, काही सुद्धा होत नाही म्हटलं, तू तुझा स्वामींच्यावर विश्वास आहे ना.
अरे वाह! हां.
म्हटलं दादा माझा स्वामींच्यावर विश्वास आहे, खरं माझा तर 6 महिने झालं म्हटलं स्वामींची सेवा कसलीच नाही म्हटलं. मी सध्या माळ सुद्धा हातात घेतलेली नाही म्हटलं, फक्त काय तोंडात नाव येतंय तेवढंच म्हटलं माझ्या.
बरोबर. आई गं! हां, हां, हां.
तर दादा म्हणले तू काही काळजी करू नको, स्वामींची कृपा तुझ्यावर आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्यासोबत आहे, स्वामी तुझ्यासोबत आहेत आणि तू फक्त नामस्मरण करत बस म्हटलं.
बरोबर. हां, हां, हां.
आणि त्या 3 वेळा डॉपलर सोनोग्राफी केली तिथं भारतीय हॉस्पिटलला, म्हणजे उद्या डिसिजनच घ्यायचा होता पाय काढायचा.
आई गं!
मग ते डॉक्टर म्हणले ती पूर्ण नस वाळलेच आणि आता ते काही ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही म्हणले.
बापरे! हां.
मग मी एकटीच बाहेर होती ना, सगळे आत गेलेली ती सोनोग्राफी. मग स्पेशल तो मेन डॉक्टर आला नव्हता
अच्छा. हां.
आणि मेन डॉक्टर अचानक 8 वाजता आला माघारी.
अगो बाई! हां.
मेन डॉक्टर अचानक आला, मग त्यांनी डॉपलर सोनोग्राफी केली.
हां, हां, हां.
मग त्यांनी सोनोग्राफी केली तिसऱ्यांदा, तर त्यात नॅचरली नसा अचानक चालू झाल्या रक्ताच्या,
अरे!
अचानक नॅचरली चालू झाल्या.
<laughs> ताई बघा ही स्वामींवरची श्रद्धा.
आणि माझा नवरा मानत नाही ताईच. माझा नवरा म्हणलं तुझ्या स्वामींनी माझ्या नसा चालू केल्या.
असं बोलले ते?
हो बोलले
आई गं!
मला, म्हणले काय का असं ना तुझ्या स्वामींनी माझा पाय वाचवला बघ.
अरे वाह! किती बरं वाटतं ते ऐकून.
मी म्हटलं तुम्ही काही करू नका म्हटलं, स्वामींचं मला पण करून देऊ नका, फक्त विश्वास ठेवा म्हटलं, बाकीचं काही लागत नाही म्हटलं स्वामींना.
हां. खरंय, खरंय. काही लागत नाही स्वामींना.
मग परत तिथल्या त्या गोळ्यांनी त्रास व्हायला लागला, HB पण कमी होता.
अगदी.
मग त्यांनी सांगितलं रक्त चढवायला लागते.
हां, हां, हां.
मग म्हटलं आम्ही उद्याच चढवून घ्या म्हणलं. तर ते म्हणले नाही आठवडाभर थांबा.
हां, हां, हां.
आता तिथं अवेलेबल तर असणार ना, मोठा दवाखाना म्हणलं अवेलेबल पाहिजेच होतं ना ए पॉझिटिव्ह.
हो, हो. बरोबर.
ते म्हणले आठवडाभर थांबायला लागणार. मग आम्ही म्हटलं आठवडाभर नाही थांबत म्हणलं, आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो. मग दुसऱ्या दिवशी
अच्छा. हां, हां.
तिथं जाऊन त्यांना ब्लड चढवायसाठी ॲडमिट केलं.
बरं. हां, हां.
मग ते ब्लड चढवलं आणि त्यांना त्या गोळ्यांचा ते जास्त त्रास व्हायला लागला ना, एकदम 5-7 गोळ्या होत्या.
ओह!
मग परत अचानक आमच्या गावातले सरपंच आले बघायला ह्यांना आणि ते म्हणले तिथं काही दाखवत बसू नकोस, रुबी हॉस्पिटलला एक पेशंट तुझ्यासारखंच बरं झाले आणि तू माझ्या संगत चल म्हणले, मी पुण्याला उद्या जाणारच आहे.
हां, हां. अच्छा.
ते बागेचं हे असते ना, त्यांचे मीटिंग असते बागांसाठी, द्राक्ष बागेची.
हां. हो, हो, हो. हां, हां, हां.
मग ते रात्रीचे आले आणि सकाळी त्यांना येऊन इथं घरात येऊन घेऊन गेले रुबी हॉस्पिटलला पुण्याला.
बघा ताई, किती स्वामींना काळजी आहे.
मग ते रुबी हॉस्पिटलला जाऊन तिथं त्यांनी ते सगळं म्हणजे ते गोळ्यानं तुम्हाला ह्यो त्रास होते, त्या गोळ्या बघितल्या बघितल्या त्यांनी सांगितलं तुम्हाला झोप लागत नाही.
हं. हां, हां. नाही तर असं कोणी मदतीला येतं का ताई सांगा नाही तर आजच्या काळात?
ते आपले स्वामीच की, दुसरं कोण आहे.
बरोबर, खरं आहे.
ते आपल्याला कळलं पाहिजे ना कुठल्या रूपात स्वामी आपल्याकडे येतात ते.
हां, अगदी.
मग ते तिथनं गेल्यावर आता ते व्यवस्थित सगळं म्हणजे पाय त्यांना टेकता येत नव्हता, ते मुंग्या ते सगळं आता बंद झाले, पूर्णपणे पाय कव्हर होत आला.
अरे वाह! किती दिवस झाले ताई या गोष्टीला?
आत्ता 1.5 महिना झाला ताई.
1.5 महिना झाला ना, होऊन जाईल सगळं आता व्यवस्थित.
1.5 महिना नाही, आता हे 5वा चौथा महिना आहे, चौथा. आता 3 महिन्याचे औषधं दिलेत, आता 2 महिन्यानं दाखवून आले जाऊन.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग दादा येणार होते भेटायला आत्ता 13 तारखेला, पण त्यांचे भाऊ वारलेले त्यामुळे दादा गावाकडे होते ना.
हो ना. तेच म्हणूनच मी कोणाला जास्त म्हणजे सगळ्यांनाच सांगत होते, की आता दादा म्हणजे फोन करू नका.
हां, मी केलता स्टेटस ठेवल्यावर, मी आधी केलता त्यावेळेला म्हणले भाऊ सिरियस आहे, गावाकडे चाललोय.
हां, हां, हां.
मग नाही फोन केला की पण चिडतात.
हो, हो, हो.
आठवड्यातनं एक फोन करायला लागतोच.
बरोबर आहे ना.
घरी पण येऊन गेलेत. आधी माझी इच्छा होती त्यावेळेला नाही मला भेटायला मिळालं, पण लताताई आणि ते दोघं घरी पण येऊन गेलेत.
हां, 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 हां. नाही खूप चांगले आहेत बाबा दादा. कोण एवढं करतं ताई.
कालच बोलणं झालं. म्हणलं ताईंचा नंबर द्या म्हणलं मला, मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, हां, हां.
मला म्हणतात मग कर ना, तुला मी कर म्हणून सांगितले.
<laughs> हं.
परत मग त्यांचं झालं आणि तोपर्यंत अचानक मला डेंग्यू झाला.
अय्या!
अचानक डेंग्यू झाला, म्हणजे महिनाभर ह्यांच्याबरोबर दगदगीमुळं ताप येत असेल, सारखं कणकणी येत असेल म्हणून ते झालं नाही.
बापरे! हो, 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 हो.
अचानक एकदम ताप आला आणि एकदमच पेशी पूर्ण कमी झाल्या एका रात्रीत, 21 वरच गेल्या.
अरे, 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 अरे!
मग इथले ते आमच्या फॅमिली डॉक्टरनी सांगितले माझ्यापाशी ट्रीटमेंट होत्या, खरं अचानक पेशी पूर्णच कमी झाल्या तर मी काही करू शकत नाही अचानक, तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात जावा म्हणले.
हां, हां, हां. हां, हां.
मग आम्ही दुसऱ्या दवाखान्यात दुसऱ्या दिवशी गेलो तर त्यांनी म्हणले पेशी वाढायचे काही लक्षण दिसना झाले.
<coughs> हां, हां. हां.
दोन दिवस काही वाढेना तर म्हणताना मग तिसऱ्या दिवशी त्यांनी चढवायचं डिसिजन घेतला.
हं, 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 हं.
मग त्यात छातीत पाणी पण झालं
अगं बाई!
आणि पेशी चढवल्या आणि दुसऱ्या दिवशी स्थिरच राहिल्या. 72 होत्या तेवढ्याच राहिल्या, त्यात वाढल्या पण नाहीत आणि कमी पण झाल्या नाहीत.
हो. अच्छा.
आणि अचानक म्हणजे असं रक्ताची संडास चालू झाली.
अरे, अरे, अरे!
मग रक्ताची संडास चालू झाली, डॉक्टर सगळे म्हणले आता क्रिटिकल आहे, काय सांगता येत नाही, त्यातनं पेशी पण पडतात, कमी होत्यात, असं मग संडासमधनं पेशी कमी होत जातात, अचानक सिरियस होऊ शकते.
हो, हो. हं, हं. अरे, अरे!
मग सगळे घाबरले होते. मी दादांना आतनं फोन लावलेला माझं तसं झाल्यावर, ICU मध्ये ठेवलं होतं ना मला.
हां, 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 हां. बरोबर. हो.
मग मी दादांना फोन लावला तर दादा असं असं व्हायला, तू काही काळजी करू नकोस म्हणलं दादा, तुझ्या पेशी वाढतात, काही सुद्धा होत नाही, तुला तिथनं बाहेर सुद्धा काढत नाहीत, तू काळजी करू नकोस म्हटलं मला.
हं, हं. अरे वाह! <chuckles> बघा.
तू व्यवस्थित घरला येतेस म्हणले, तू दुसऱ्या दिवशी तुला ICUतनं बाहेर काढतात म्हणले, तू गप्प बस.
अरे वाह!
मग मी म्हटलं ठीक आहे म्हटलं दादा. मग घरातली सगळी घाबरलेली ना, सगळे बागेत छाटण्या ते सोडून सगळे माझ्यापाशीच होते सगळे.
हो, हो.
आता दुसऱ्या दवाखान्यात ते सेवा सदन म्हणून सांगलीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथं न्यायला सांगितलं मला.
<coughs> बापरे!
मग तिथं त्यावेळेला पण काय दादा दादा तर स्वामींच्या रूपात आहेतच माझ्यासोबत, पण स्वामी पण माझ्या मनातलं ऐकतात ना.
खरं आहे.
माझी सेवा म्हणजे पहिला सेवा होत होती तशी आता सेवा होत नाही माझी.
हां, होतं असं कधी थोडंसं वर-खाली, पण आपली श्रद्धा थोडी कमी होते.
हां, मग मी दादांना म्हणते, दादा मला सेवा पूर्णपणे पहिल्यासारखी चालू व्हायसाठी काहीतरी सांगा. तू काय करू नकोस ग, तू तारक मंत्र म्हण आणि तू नाव स्वामींचं नाव घे, स्वामी तुझ्या हाकेला धावतेतच की, तू कशाला टेन्शन घेतेस.
हां, हां. हां. हं. हां.
मग दादा मग माझ्या म्हणजे तिकडं मनेराजुरीत आलते ना त्या अर्चनाताई ते त्यांच्या घरी बारशाला.
हो, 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 हो.
मग त्यावेळेला माझी इच्छा होती दादानी माझ्या घरी यावं, पण घरातल्यांना पटत नव्हतं, त्यामुळे मी काही बोललीच नाही ना त्यांना.
हं.
कसं म्हणू मी दादा घरी या, ते तर येणारच माझ्या घरी, पण माणसं जर नाहीत बरोबर बरोबर त्यांच्या संग जर व्यवस्थित नाही बोलले तर मग ते वाईट वाटणार ना आपल्याला.
हां, हां, हां. बरोबर आहे. हो. मग ते वाईट वाटेल आपल्याला. बरोबर आहे.
म्हणून मी काहीच बोलली नाही. दादांच्या पाया पडताना माझ्या मनात आलं की दादा तुम्ही माझ्या घरी यावं.
<chuckles> हां.
आणि दादा दुसऱ्या दिवशी नरसोबाच्या वाडीला ते गेले ना आमच्या दिरांच्या सोबत,
हां, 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 हां. बरोबर.
आणि त्यांच्या त्या दिरासोबत गेले आणि ते दादा घरी आले.
हां. <laughs>
आणि बरोबर 11:45ला 12 वाजता मी घरात घेतलं, बोलवलं दादांना या म्हटलं.
हां, हां, हां.
पाय धुवून ते घरात घेतलं आणि सरबत दिल्यावर दादा म्हणले, ही तुझी भिक्षा झाली बघ दत्त महाराजांना म्हणले, दत्त महाराजांना भेटून आलोय मी, आणि बरोबर 12:30 वाजता तू माझ्या हातात ग्लास दिलायस, त्यामुळे तू बघ किती भाग्यवान आहे, तुझ्यासोबत दत्त महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत, सगळे आहेत.
अरे वाह! खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
किती छान ताई. खरंच भाग्यवान आहात तुम्ही.
मग ते आपल्या आपल्या मनात श्रद्धा झाली आणि विश्वास झाला ना ताई स्वामींच्या बाबतीत, काही सुद्धा अवघड होत नाही.
हो. खरं आहे. अगदी बरोबर बोलल्या ताई. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
दादांचे आशीर्वाद तर आहेतच आणि तुमच्यामुळेच मला दादा भेटलेत.
आहेत. <laughs> स्वामी आहेत.
कारण पहिला फोन मी तुम्हालाच केलता अनुभव शेअर करायला.
हो, हो, हो. <laughs> नाही, खूप आपण सगळेच भाग्यवान आहोत. आपल्याबरोबर स्वामी आहेत.
कुठल्या कुठं भेटतात बघा की ताई, कुठं ते आपण स्वामी सेवेत कसं आलो का, दादांना कसं भेटलो, ते कसं म्हणजे जुळत जातं सगळं.
बघा ना ताई. हो, हो. बरोबर. जुळत जातं. खरंय, खरंय. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
म्हणून म्हणलं आता छोटंसं आहे दादासारखं म्हणते, छोटा जरी अनुभव आला तर लगेच सांगायचा, असू दे छोटा 2 मिनिटाचा असू दे, खरं सांगत जा.
हो, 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 हो. मी शेअर करते हां ताई.
म्हणजे अशा तऱ्हेने स्वामींनी मला सोडवले बघा, मरणाच्या दाढतनं दोघांना पण बाहेर आणले.
नाही, अजून कृपा राहणार ताई तुमच्यावर. खूप तुमचं आयुष्य आहे. मी शेअर करते हां ताई.
हो हो, हा चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.